उन्हाळ्यामध्ये आपल्याला जेवण नकोसं वाटतं, पण जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी जर असा कैरीचा एखादा चटपटीत प्रकार असेल तर जेवणाची अजूनच लज्जत वाढते. नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले kairicha Methamba. तर हा जो Methamba आहे बनवायला अगदी सोपा आणि अगदी झटपट तयार होतो आणि महत्त्वाचं म्हणजे हा Methamba आपण वर्षभर देखील स्टोअर करू शकतो. त्यासाठी मी काही सिक्रेट टिप्स तुमच्यासोबत शेअर केल्यात, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर त्यासाठी इथे मी 2 ते 3 कैऱ्या अशा प्रकारे उभ्या पातळ अशा चिरून घेतल्यात. Methamba तयार करण्यासाठी आपल्याला जी कैरी हवी ती अगदी कडक आणि हिरवीगार असावी. तुम्ही बघू शकता इथे कैरी चिरल्यानंतर आतून अगदी पांढरी शुभ्र याचे काप दिसत आहेत. तर हलकीशी पिवळी जरी असली तरी ती कैरी आपल्याला नको आहे, कारण हा जो Methamba आहे तो आपण वर्षभर स्टोअर करणार आहोत. तर आता सगळ्यात आधी आपण मेथांबासाठी लागणारा एक सिक्रेट मसाला तयार करून घेऊ. तर त्यासाठी इथे मी एका कढईमध्ये 2 चमचे अख्खे धने घेतलेत, त्याचबरोबर 1 चमचा जिरे आणि 2 चमचे बडीशेप घालायचे. बडीशेप आणि धने आपल्याला समप्रमाणात घ्यायचं आहे, म्हणजे 2 चमचे धने आणि 2 चमचे बडीशेप घ्यायचे आहे, कारण याचा जो फ्लेवर आहे तो मेथांबामध्ये अप्रतिम लागतो. त्याचबरोबर इथे मी एक 4 ते 5 काळी मिरी देखील घेतले. तर आता अगदी मंद गॅसवरती आपल्याला एक खमंग अगदी वास सुटेपर्यंत हे भाजून घ्यायचं आहे. आचारी लोकं जेव्हा Methamba तयार करतात तेव्हा ते अशा प्रकारचा मसाला तयार करून मेथांबामध्ये घालतात, त्यामुळे त्याची जी चव आहे ती वेगळीच आणि अप्रतिम लागते. म्हणूनच म्हटलं तुमच्यासोबत देखील हा मसाला शेअर करावा. तर इथे बघा अगदी 1 ते 1.5 मिनटं झालं आहे आणि याचा खमंग असा वास येऊ लागला आहे. तर आता आपण हे थंड करून एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे अगदी जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तर आता आपण याच कढईमध्ये एक मोठा चमचा म्हणजेच अगदी 2 ते 3 टेबलस्पून इथे मी तेल घालते. तेल थोडंसं जास्तीचं लागतं कारण हा Methamba आपण वर्षभर स्टोअर करणार आहोत. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालू. गॅसची फ्लेम अगदी लो टू मीडियम ठेवायची. तर मोहरी आपल्याला चांगली तडतडू द्यायची आणि अर्थातच आपण Methamba बनवते म्हटल्यावर मेथीदाणे तर असायलाच हवेत. तर इथे मी अगदी 1 चमचा गच्च भरून मेथीदाणे घालते. मेथीदाणे देखील आपल्याला अगदी खमंग असा वास येईपर्यंत चांगले भाजून घ्यायचे तेलामध्ये. तर आता आपण यामध्ये एक अर्धा चमचा हिंग घालणार आहोत. तर हे देखील आपण चांगलं परतून घेऊया. हिंग आणि मेथीदाण्याची जी फोडणी आहे त्याचा खमंग असा वास येऊ लागला आहे आणि त्याचा जो फ्लेवर आहे तो मेथांबामध्ये अप्रतिम लागतो.
तर आता आपण या फोडणीमध्ये तयार करून घेतलेल्या कैरीच्या फोडी घालू आणि आता गॅस अगदी लो टू मीडियम ठेवायचा आणि अगदी 2 ते 3 मिनटं या ज्या कैऱ्या आहेत त्या तेलामध्ये छान अशा परतून घ्यायच्या, तरच मेथीचा जो फ्लेवर आहे आणि हिंगाचा फ्लेवर तो कैरीमध्ये छान असा मिक्स होतो. तर इथे बघा 1-2 मिनिटानंतर याचा रंग अगदी हलकासा पिवळसर झाला आहे आणि कैरी हलकीशी मऊ देखील झाले. तर आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे तयार करून घेतलेला मसाला. तर इथे मी अगदी 2 चमचे भरून इथे मसाला घालते. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ देखील मी आत्ताच इथे घालते. तर हे एकदा आपण हलवून घेऊया. तर हा जो Methamba आहे तो आपण वर्षभर स्टोअर करण्यासाठी इथे पाण्याचा एकही थेंब नाही वापरणार आहोत. जर पाणी नाही वापरलं तर हा जो Methamba आहे तो वर्षभर फ्रीजमध्ये अगदी आरामात टिकतो. तर आता हे मिक्स करून झालं की यावरती झाकण ठेवून 1-2 मिनटं याची वाफ काढून घ्यायची. तर इथे 2 मिनटं झालेली आहेत, मी छान अशी वाफ काढून घेतले आणि कैरी देखील मस्त मऊ झाली गेले, तुम्ही बघू शकता. अजिबात पाण्याचा वापर नाही केला आपण इथे. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा चमचा हळद, त्याचबरोबर इथे मी 1 ते 1.5 चमचा लाल तिखट घालते. तर हे काश्मीरी लाल तिखट आहे, जास्त तिखट नसतं पण रंग अगदी लालसर असतो. तर आता हे मसाले देखील आपण अर्धा मिनटं कैरीसोबत छान मिक्स करून घ्यायचे. तर याआधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला Kairichi chutney आणि कैरीची एक पारंपरिक विस्मरणात गेलेली एक रेसिपी दाखवली, ती म्हणजे कैरीची कोचकई. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 वाटी बारीक चिरलेला गूळ. तर इथे मी 3 कैऱ्या घेतलेल्या आणि कैऱ्या थोड्याशा जास्त आंबट होत्या, त्यामुळे इथे मी 1 वाटी इतका गूळ घालते. जर कैरी तुमच्याकडे जास्त आंबट नसेल तर गूळ कमी देखील लागू शकतो. तर आता आपण हे गूळ विरघळेपर्यंत हलवून घ्यायचं. अगदी 2च मिनिटांमध्ये हा गूळ विरघळला जातो, जास्त वेळ देखील नाही लागत. गूळ विरघळला की एखाद उकळी काढून घ्यायची, जास्त वेळ देखील नाही शिजवायचं. तर इथे आपला हा Methamba तयार झालेला आहे. तो कसा ओळखायचा, तर हे बघा, हा जो गुळाचा पाक आहे तो अगदी चिकटसर झाला आहे मधाप्रमाणे. आणि दुसरी टीप म्हणजे अशा प्रकारे चमचा मिक्स करून घ्यायचा आणि उलटा करायचा. तर हे बघा, अगदी पूर्णपणे हा चमचा कोट झाला गेला आहे. आणि तिसरी टीप म्हणजे याला चकाकी खूपच छान आले गुळामुळे. तर हा Methamba आपला इथे तयार आहे.
तर हा जो Methamba आहे इथे आपण पाण्याचा एकही थेंब नाही वापरला, त्यामुळे अगदी काचेच्या हवाबंद भरणीमध्ये जर तुम्ही भरून ठेवला फ्रीजमध्ये तर वर्षभर टिकतो आणि फ्रीजच्या बाहेर ठेवला तर अगदी 3 ते 4 आठवडे सहज टिकतो. तर या पद्धतीने तुम्ही देखील असा Methamba नक्की करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी लंबोदर किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.